नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय आहे की महाराष्ट्रातील आरक्षण पाहता सध्या देशाला समान नागरिक कायद्याची गरज आहे. कारण काय माहिती आहे का, तर आपल्या जाती जातीमध्ये द्वेष वाढत चाललेला आहे आणि आरक्षण हे देशाच्या विकासाला चांगलं नाही किंवा माणसाच्या प्रगतीला अडथळा ठरत असलेली सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आरक्षण. कारण काय होते, आपण लोकांना ज्या योजना वाटत चाललो आहोत, बऱ्याच गोष्टी आहेत, त्या जर काही कालांतराने एकदम जर अचानक बंद झाल्या तर त्याचे दुष्परिणाम किती भयानक असतील हे सुद्धा आपल्याला याची कल्पना असायला हवी. आणि राहिला प्रश्न आरक्षणाचे, आज देशाला स्वातंत्र्य मिळून 50 वर्षे उलटून गेलेली आहेत. त्यामुळे सध्या तरी आपल्याला आरक्षणाची आता गरज राहिली नसावी असं मला वाटतंय. कारण बऱ्यापैकी समाज सुशिक्षित झालेला आहे आणि आत्मनिर्भर भारत या नरेंद्र मोदींच्या संकल्पनेनुसार आपल्याला आरक्षण हे विकासाला निश्चितच मारक ठरत असून आपण आरक्षण या गोष्टीची गरज कमी केली पाहिजे आणि सर्वांनी आत्मनिर्भर भारत या विषयासाठी अनुकूल असलं पाहिजे असं मला वाटते. आरक्षणामुळे ठराविक जाती धर्माचं फायदा झालेला आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु येत्या काळात समान नागरिक कायद्याची देशाला प्रचंड अशी गरज आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्व भारतीय नागरिकांनी तसेच इथल्या सर्वांनी संविधानानुसार आपण एक नागरिक म्हणून जगलं पाहिजे आणि हा जातीद्वेष किंवा जाती जातीत जो आता वाद चालू होत आहेत हे वाद कुठंतरी संपवले गेले पाहिजेत असं मला वाटते. समान नागरिक कायदा जर झाला तर खरोखर बुद्धिवादी किंवा जे कष्ट करतात, ज्यांची गुणवत्ता चांगली आहे ती लोकं निश्चितच पुढे जाणार आहेत. जे कष्ट करणार नाहीत किंवा ज्यांना योजनांची सवय लागलेली आहे अशा लोकांना थोडासा त्रास होईल, पण त्यांच्या भविष्यात पुढच्या पिढ्यांना सुद्धा चांगली सवय लागेल असं मला वाटते. आरक्षण ही देशाला लागलेली एक आपण म्हणू एक वाईट सवय आहे.
ठराविक काळानुसार त्याची गरज होती, ती आता बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे. आज संपूर्ण समाज प्रगतीच्या दिशेने गेलेला आहे आणि सर्वांना चांगल्या प्रकारच्या सुविधा, पायाभूत सुविधा शासन देत आहे. बऱ्याच गोष्टीत शासनाने उद्योग व्यवसाय असतील किंवा अनेक गोष्टीत लोकांना भरपूर अशी सवलत दिलेली आहे. त्यामुळे आपण फ्री माइंड होऊन या काही आरक्षणाच्या कुबड्या आहेत त्या सर्वांनी फेकून दिल्या पाहिजेत असं मला वाटते. आणि उच्च शिक्षित समाजाने तर याचा नक्कीच विचार केला पाहिजे. कारण काय होते की आपल्या देशाच्या ज्या प्रगतीसाठी इतर गोष्टी आहेत त्या पाठीमाग राहिल्या जातात या आरक्षणाच्या बऱ्याच सुविधांच्यामुळे. देशाच्या आर्थिक, सामाजिक, राजकीय अनेक गोष्टीत या आरक्षणामुळे आपल्याला थोडीशी चुकीच्या दृष्टीने किंवा वायफळ खर्च होतो. त्यासाठी समान नागरिक कायद्याची आज देशाला प्रचंड गरज आहे आणि त्यासाठी शासनाने, उच्च शिक्षित समाजाने, बुद्धिवादी वर्गाने यासाठी पुढे आलं पाहिजे. आणि हा जातीद्वेष किंवा ज्या काही गोष्टी आहेत, आजच नरेंद्र मोदींनी अतिशय चांगला GST बाबत निर्णय घेतलेला आहे की शेतकरी किंवा इतर गोष्टींसाठी त्यांनी बराचसा 5% फक्त GST लावलेला आहे आणि खरोखरी अतिशय चांगला निर्णय शासनाने घेतलेला आहे. सरकार अतिशय चांगलं काम करत आहे. आपण खरोखर नागरिकांनी यासाठी पुढाकार घेऊन हे आरक्षण नावाची गोष्ट आहे हे संपवली पाहिजे. आरक्षणाचा फायदा झाला का तर झाला, पण आता आपण आत्मनिर्भर भारत आणि इक्वॅलिटी या मुद्द्यावर आपण भारतीय नागरिकांनी सजग झालं पाहिजे असं मला वाटतंय. आपण प्रत्येक भारतीयांनी यासाठी उच्च शिक्षित बुद्धिवादी वर्गांनी एक पाऊल पुढे आलं पाहिजे आणि समान नागरिक कायद्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत किंवा त्याच्याबाबत आपण जागरूकता केली पाहिजे. आज आपण पाहतोय प्रत्येक जाती धर्मात जात, प्रत्येक जात आरक्षणासाठी सुविधांसाठी भांडत आहे. मान्य आहे तुमची प्रगती मागं राहिली असेल किंवा कमी झाली असेल, पण गेल्या 50 वर्षात आरक्षण देऊन सुद्धा काही समाजाची काही प्रगती झालेली नाही.
त्यामुळे मला असं वाटतंय की समान नागरी कायदा हा झालाच पाहिजे आणि आपल्यातील जो जातीद्वेष आहे तो संपूर्ण संपला गेला पाहिजे. आणि एक माणूस म्हणून आपण एक देशाचा चांगला नागरिक म्हणून या देशामध्ये देशाच्या विकासाच्या दृष्टीने, प्रगतीच्या दृष्टीने एक विचार केला पाहिजे आणि पुढं गेलं पाहिजे. देशामध्ये औद्योगिक, कृषी, आरोग्य, टेक्नॉलॉजी अशा अनेक फील्डमध्ये चांगल्या लोकांची गरज आहे. या ठिकाणी चांगली गुणवत्ताधारक बुद्धिवादी वर्ग पुढं आला पाहिजे. बाहेर जो लोक आज आपल्या देशातील प्रचंड लोक बाहेर जात आहेत नोकरीसाठी, आपली बुद्धी बाहेरच्या देशांसाठी वापरत आहेत, तर ती बुद्धी किंवा त्यांचे जे काही स्किल आहे ते आपल्या देशाच्या प्रगतीसाठी वापरलं गेलं पाहिजे असं मला वाटते. आणि या सर्वांनी समान नागरिक कायद्यासाठी एक पाऊल नक्कीच पुढं आलं पाहिजे. या दृष्टीने सरकार नेहमीच अनुकूल आहे आणि आपणही अनुकूल झालं पाहिजे असं मला वाटतंय. आज आज जर बघितलं तर 2025 साल आहे. आज भारत हा जगामध्ये महासत्ता होत आहे. आज आपण अमेरिकेसारख्या महाबलाढ्य सत्तेला सुद्धा आज आपण डावलतो आहे. आज आपण जगामध्ये सर्व देशांमध्ये मुक्तपणे वावरत जातो. आज आपल्या देशावर कोणताही दबाव नाही. आज चीन असेल, आज कालच आपले पंतप्रधान चीनला जाऊन आले आणि मैत्रीपूर्ण संबंध आपण सगळ्या जगातील देशांशी करत आहोत. मग त्याचा उपयोग आपल्या देशाच्या प्रगतीसाठी होणार, नक्कीच होणार आहे. आपणही त्यासाठी एक पाऊल पुढं आलं पाहिजे नागरिक म्हणून. आपले नरेंद्र मोदी अतिशय चांगलं असं काम करत आहेत. आज अमेरिकेसारख्या देशाला सुद्धा आपण फाट्यावर मारलेला आहे. आपण कालच बघितलं की नरेंद्र मोदींनी बऱ्याच निर्णय घेतलेले आहेत, चांगले अनुकूल निर्णय घेतले आहेत. त्यांचे अनेक त्यांची जी काय इकडं आयात होती, जो काय निष्कृष्ट माल होता तो आपण परत पाठवलेला आहे. आणि आपण तेल खरेदीचे निर्णयसुद्धा आपण इतर देशांशी घेतलेले आहेत. त्यामुळे आपण जगामध्ये एक आत्मनिर्भर आणि एक महासत्ता म्हणून उदयाला येत आहोत. APJ Abdul Kalam साहेब असतील, यांचं जे काही स्वप्न आहे ते आज पूर्ण होताना कुठं दिसत आहे. तर खरोखर आपण ही काय जी काय आरक्षणाची शाल पांघरलेली आहे ही सर्वांनी फेकून दिली पाहिजे आणि इक्वॅलिटीवर काम केलं पाहिजे आणि देशाच्या प्रगतीला हातभार लावला पाहिजे, असं या निमित्तानं मला या व्हिडिओमध्ये सांगावंसं वाटत आहे. तरी धन्यवाद. जय हिंद, जय भारत.